दोन दिवसांपूर्वी ठाण्यात एका मोबाईल दुकानात रिचार्जच्या मुद्द्यावरून ग्राहकाला रक्तबंबाळ होईपर्यंत मारहाण करण्यात आली. मराठी ग्राहकानं परप्रांतीय दुकानदाराविरोधात ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते आणि माजी खासदार राजन विचारेंकडे तक्रार केली. राजन विचारेंनी त्या दुकानदाराला बोलावून जाब विचारला, तसंच त्याला ग्राहकाची माफी देखील मागायला लावली. यावेळी संतापलेल्या ग्राहकांना मारहाण करणाऱ्या दुकानदाराच्या कानशिलात लगावण्यात आली आणि आपला संताप व्यक्त केला.
माफ कर दो.
दुकानदाराकडून ग्राहकाला जोरदार मारहाण करण्यात आली. त्यानंतर जेव्हा त्या ग्राहकानं राजन विचारेंकडे तक्रार केली, यानंतर त्याला राजन विचारेंकडे त्या दुकानदाराला बोलवण्यात आलं आणि मग ग्राहकांनाही आपल्या संतापाला वाट मोकळी करून दिली.
सॉरी, मुझे माफ कर दो.
तू पण बोल.
देना.
चल बस, चल चल, ये पुढे ये, चल.
येतंय, मराठी येतंय.
बोल, पटका मटका बोल.
मैं ऐसा गलती नहीं करूंगा, सॉरी, मुझे माफ कर दो.
आपले प्रतिनिधी akshay bhatkar आपल्याला अधिक माहिती देत आहेत. अक्षय, हा प्रकार नेमका काय होता आणि आता हे प्रकरण संपलेलं आहे का? पोलिसांनी यात काही भूमिका बजावली का? काय अधिक माहिती आहे?
प्रकरण संपलंय तसं तसं बघायला गेलं तर, कारण की दोन दिवसापूर्वीचं हे प्रकरण आहे, पण आज त्याचे पडसाद उमटायला सुरुवात झालेली आहे. आता हे प्रकरण काय होतं, तर स्टेशनच्या आवारात, स्टेशनच्या परिसरात, ठाणे स्टेशनच्या जवळच एक व्यक्ती, मराठी व्यक्ती आहे, ती व्यक्ती एका रिचार्जसाठी एका दुकानात गेली होती आणि त्या व्यक्तीला तिकडे अनेक वेळ म्हणजे खूप वेळ ताटकळत उभं राहावं लागलं होतं. खूप वेळ झाला तरी देखील रिचार्ज करून देत नव्हते, त्यांचं कोण ऐकत नव्हतं दुकानदार. त्यामुळे त्या व्यक्तीने त्या दुकानातल्या लोकांना शिवीगाळ केली किंवा आरडाओरडा केला. दुकानदारांचं असं म्हणणं आहे की त्या व्यक्तीने आधी शिवीगाळ करायला सुरुवात केली आणि त्यानंतर दुकानदाराने देखील शिवीगाळ करायला सुरुवात केली. मात्र तो व्यक्ती जो आहे तो मराठी आहे आणि जे दुकानदार आहेत ते परप्रांतीय आहेत, मराठी नाही आहेत ते. तर असा असा तो वाद होता आणि त्याच्यानंतर हा हा जो शिवीगाळ आहे, एकमेकांना ओरडणं आहे, याचं पर्यवसन झालं हाणामारीमध्ये आणि तीन ते चार दुकानदारांनी एकत्र मिळून त्या एका मराठी व्यक्तीला मारलं. आता हा जो संपूर्ण घटनाक्रम आहे त्याच्यानंतर त्या ठिकाणी एक सामाजिक कार्यकर्ते पोचले, sangam dongre नावाचे, त्यांनी त्या व्यक्तीला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये नेलं, त्यांच्यावर उपचार केले आणि तिथून त्यांना थेट naupada police station मध्ये घेऊन गेले. आता पोलिसांची जी भूमिका आपण विचारली तर पोलीस स्टेशनला या संदर्भामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. naupada police station मध्ये हा गुन्हा दाखल केलेला आहे. त्याच मराठी व्यक्तीने या दुकानदाराच्या विरोधात मराठी व्यक्तीने गुन्हा दाखल केलेला आहे.
नक्कीच.
मात्र काल rajan vichare यांनी आपल्या ऑफिसमध्ये या सगळ्यांना बोलवलं, मग ती मार खाणारी व्यक्ती ग्राहक, त्याचबरोबर दुकानदार आणि त्या दुकानदारांना त्या व्यक्तीला व्यक्तीच्या समोर कान कान पकडून उठाबशा काढायला लावलं.
हम्म हम्म
त्याचबरोबर त्या व्यक्तीला म्हणजे जो ग्राहक आहे त्या ग्राहकाला देखील त्या व्यक्तीला मारायला सांगितलं होतं.
हम्म
हे सगळं घडलं rajan vichare यांच्यासमोर, जे माजी खासदार आहेत, त्याचबरोबर ठाकरे गटाचे ठाण्यातले नेते आहेत, मुंबईचे नेते आहेत. तर हा संपूर्ण प्रकार, ही संपूर्ण घटना ही घडलेली आहे. आज त्याचे पडसाद उमटायला आपल्याला बघायला मिळत आहेत. प्रसन्न.
पण अक्षय, या एक प्रकरणामध्ये एक मुद्दा असा येतोय की जर का ग्राहकाची काही तक्रार होती त्यासाठी पोलीस ठाणे ठाण्यातली पोलीस ठाणं बंद झाली आहेत, पोलीस सगळे पळून गेलेले आहेत, अशी काही स्थिती आहे का? कारण Rajan Vichare बोलवतात, ते नंतर माफी मागायला लावतात, मग ग्राहक कानाखाली भडकावतो, मग पोलीस ठाण्यातले नेमके काय करतायत? त्या दिवशी पोलीस सुट्टीवर होते का सगळे ठाण्यातले?
नाही, त्याच दिवशी जसं की मी मगाशी सांगितलं प्रसन्न की त्याच दिवशी गुन्हा दाखल झालेला आहे.
हम्म
naupada police station जे जे ठाणे पोलीस ठाणे स्टेशन जे आहे ते त्यांच्या अखत्यारीमध्ये येतं. त्याच naupada police स्टेशनमध्ये या व्यक्तीने, या मराठी व्यक्तीने गुन्हा दाखल केलेला आहे. त्या संदर्भात पोलिसांनी देखील त्यांची कारवाई सुरू केलेली आहे, त्यांचा तपास सुरू केलेला आहे.
हम्म
मात्र त्याआधीच Rajan Vichare यांच्या ऑफिसमध्ये Rajan Vichare यांनी त्या सगळ्यांना बोलवलेलं होतं आणि त्या ठिकाणी तो प्रकार जो आपल्याला व्हिडिओमध्ये दिसून येतोय की उठाबशा करायला लावल्या, कानशिलात लागायला लावली, ह्या सगळ्या.
हम्म अक्षय, फक्त प्रश्न यामध्ये असा आहे की एकदा हा नियम तयार करायचा म्हटला तर नेमक्या कोणकोणत्या गोष्टींसाठी कोणी कोणी कोणाच्या ऑफिसमध्ये बोलून घ्यायचं? आज Rajan Vichareंनी केलेले उद्या इतर पक्षाचे करतील, मग गल्लीतले गुंड वगैरे सुद्धा मंडळी असं सुरू करायला लागले तर घरोघरी दरबार आणि घरोघरी दरबान आणि घरोघरी शिक्षा देण्याचे प्रकार सुरू होतील. त्यामुळे या प्रकाराकडे कसं बघायचं हे ठाणेकर आणि पोलिसांनी सुद्धा बघायला हवं. जर का पोलिसांच्या ऐवजी एखाद्याच्या कार्यालयामध्ये दरबार भरत असेल तर पोलीस ठाण्यामध्ये नेमका कोणता न्याय मिळतो हेही बघावं लागेल. धन्यवाद अक्षय, तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.